आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
विद्यार्थ्यांची भव्य मतदार जनजागृती रॅली, मतदार नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. शिंदखेडा नगरपंचायत, तहसील कार्यालय तसेच शाळांचा सक्रिय सहभागानं तसेच भव्य मतदार जनजागृती रॅलीनं शिंदखेडा शहरातील मतदार नागरिकांचे वेधले लक्ष. नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा नगरपंचायततर्फे शहरात भव्य मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आले आहे. जनजागृतीसाठी जनता हायस्कूल आणि मीराबाई गर्ल्स हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून दिले. या रॅलीला प्रांताधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार व निवड निवडणूक निर्णय अधिकारी नितीन देवरे तसेच मुख्याधिकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच नगरपंचायत व तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारीही उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. रॅलीचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे शाळांचा सक्रिय सहभाग. यात जनता हायस्कूलचे मुख्याध्यापक एस एस पाटील, कन्या हायस्कूलचे मुख्याध्यापक जे बी पाटील यांच्यासह शिक्षक Jatin Borse, A T Patil, R U Pakale, R K Pawar, उपशिक्षिका V H Patil, N J Desale, P U Pawar, Jayashree Pawar, उपशिक्षक अतुल मराठे, कैलास चौधरी यांनी रॅलीच्या यशात मोलाचा वाटा उचलला. तसेच व्हॉइस ऑफ मीडियाचे सहप्रसिद्ध जितेंद्र सूर्यवंशी यांनीही विशेष सहकार्य केले. नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, आरोग्य निरीक्षक राजेंद्र चौधरी, शहर समन्वयक रवींद्र पाटील, कर्मचारी अजय डोडवे, दीपक माळी आणि मच्छिंद्र सैंदाणे यांनी रॅली सुयशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी हातात फलक, बॅनर आणि मतदान हा लोकशाहीचा पाया, प्रत्येक नागरिकांचे सहभाग अनिवार्य अशा प्रभावी घोषणांमुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. सदर रॅली ही गांधी चौक, हैदर अली चौक, नगरपंचायत चौक, भगवा चौक या मुख्य मार्गावरून प्रेरणादायी जनजागृती काढण्यात आली होती. निवडणुकात नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी केले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
रॅलीमध्ये स्वागत आहे. जसं की आपण जाणता की शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी दिनांक दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेदरम्यान मतदान होणार आहे. मतदान हा आपला अधिकार आहे, तसंच कर्तव्य देखील आहे. बरेच नागरिक मतदानाच्या दिवशी सुट्टी समजून त्याचा आरामासाठी उपयोग करतात. तर तसं न करता सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी दोन डिसेंबरला न चुकता मतदान करायचं आहे आणि त्यासाठी आजची ही रॅली आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.